हे मम्मीने गिफ्ट दिलंय. बार बार हजारो साल. निघालो, लेट झाला आमच्या दोघांना आणि कपडे भेटतोय थोडा शेड. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तुला स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे पप्पांचा बर्थडे आहे, पप्पांचा सिक्स्टी एट बर्थडे आहे. तर रात्रीचं तुम्हाला दाखवतो. आम्ही रात्री थोडं छोटं सेलिब्रेशन केलं घरातल्यानीच. उघडा तो उघडा फोटो आला तर आला.
त्यांनीच पोट भरायचं.
हम्म तेव्हा पाडू नको अंगावर. हे मम्मीने गिफ्ट दिलंय. घाला ते.
साईजचं बरोबर घेतलाय ना?
हम्म
लावायचंय बरोबर.
ना लावी घालायचं ना मग.
परफेक्ट आहे. हां, तर बघू आजचा पुढे काय काय होणार आहे. थोडं तयारीत आहे. इव्हनिंगला थोडं पप्पांना सरप्राईज वगैरे द्यायचे आहेत, पण छोटं मोठं केलं आहे. पण रात्री जे सरप्राईज दिले मम्मीनी मी, ते नक्की बघा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता पुढे दाखवतो तुम्हाला अजून काय काय होणार आजच्या दिवसात. तर बघा सर्व आलेले आहेत, ताई आली आहे, काका आहे, सर्व आले आहेत. सिक्स्टी birthday celebration करतो आम्ही. बार बार दिल दिल गाए हजारों साल है मेरी है आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you papa, happy birthday to you.
नाही, तुम्ही
अरे स्वतःहून खाते मला.
कोण आहे ती? कोण आहे?
दिवाळाचा काय करणार आम्ही?
What is this behaviour?
ए बघ रे.
थांबा.
काय मागे काय
अच्छा.
हा हा लावून ठेवला. हा हा आला. सर्व जेवण वगैरे घेत आहेत.
सॉरी, चिकन खत्म हुआ. चिकन नहीं है हम लोग के पास, खत्म हो गया.
सर्व होममेड हॉटेलमध्ये सर्व आज जेवायला आलेत.
अरे बुर्जी ते. हो, कांदा काटताय पप्पा, कांदा कापून द्या थोडं गरम.
सर्व बसून जेवत आहे. Party time. Chicken rice सर्व बसले जेवायला.
हो, तुम्ही ना बसत.
पहिला पाऊस चालू आहे मस्तपैकी, आम्ही दोघं भिजतोय. पप्पांचा बर्थडे झाला, निघालो, लेट झाला आमच्या दोघांना आणि कपडे भिजतोय. थोडा शेड खाली थांबूया. बरं वाटलं ना? जाम भिजली आहे किटू, जाम भिजली आहे. थोडा बघा तिचा, जाम भिजलोय. आता आम्ही जातोय परत. पाणी बघा, पाणी भरायला सुरू झालंय. माहिती नाही आम्ही येतोय की नाही. खतरनाक भिजलोय. चला आता परत जाऊया. चला किटू. नाही तर हे बघा, पाऊस सुरू झालेला आहे परत. ब्रिज खाली थांबलो होतो म्हणून पाऊस लागला नाही, पण आता बघू शकता फुल फट्टे पाऊस पडतोय. पाऊस फट्टे चालू आहे. हे बघा, आम्ही दोघं, मला लागतोय, ही थरथरते माझी. की तू काय बोलायचंय? मजा येते पावसात. पै- पहिला पावसात आम्ही भिजतोय या वर्षीच्या. मस्त मजा येते मला तर.